मित्रांनो नमस्ते, मी विश्वासराव गळगटे. आज आपण आहोत आष्टा हरिनारायण, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील श्री भ भरत गळगटे यांच्या मकाच्या प्लॉटमध्ये. भरत गळगटे यांनी मका पेरताना आपलं नवीन प्रॉ प्रॉडक्ट डॉक्टर जी ग्रॅन्युअल वापरलेलं होतं. ह्या बाजूच्या मकेला पेरताना सिंगल सुपर फॉस्फेटसोबत ग्रॅन्युअल वापरलेला आहे आणि पलीकडच्या दोन साऱ्यांना त्यांनी वापरलेलं नाही आहे. आता आपण आहे ना भरत गळगटे यांना ज्या साईडला त्यांनी पेरलेलं होतं त्या साईडचा अनुभव त्यांचा शब्दात विचारू आपण. भरत काका नमस्ते.
नमस्ते.
मला एक सांगा, मका तुम्ही खूप वर्षापासून करता, चाऱ्याची मका, तुमच्याकडे डेअरी दूध व्यवसाय असल्यामुळं तुम्ही ह्या वर्षी ह्या मकेला आपली डॉक्टर जी ग्रॅन्युअलची ट्रीटमेंट घेतली होती. मला सुरुवातीपासून सांगा, पेरताना तुम्ही मक्याला हे कसं वापरलेलं होतं?
हे सिंगल आपलं सुपर पावडरमध्ये मिक्स करून ह्या दोन एकरच्या प्लॉटला चार टाब हे वापरलेत आपण.
चार किलो, चार बॉटल.
चार बॉटल
मला सांगा, हा मला सांगा की तुम्ही हे दोन सारे सोडलेले होते आणि ह्या मकेला तुम्ही ग्रॅन्युअल वापरलं होतं.
म्हणजे बारा किलो. हां,
आता ही मका किती दिवसांची?
ही बरोबर आज एक महिना झाला याला.
एक महिन्याची मका आहे.
हम्म.
तुम्ही दरवर्षी मका करता, परंतु आता ह्या वर्षी फक्त सिंगल सुपर फॉस्फेट आणि ग्रॅन्युअल वापरलेला आहे. इतर वेळी तुम्ही अठराशे चाळीस झिरो किंवा इतर खतं पण पेरता.
हो,
फक्त सिंगल सुपर फॉस्फेट आणि ग्रॅन्युअल ह्याचा फरक काय काय दिसतोय?
माझा ह्याच्या आधी चोवीस चोवीसची बॅग आहे साडेसतराशे रुपयाला.
हम्म
त्या एकरी मला दोन बॅग लागत होत्या, तर तो माझा खर्च कमी झाला.
साडेतीन हजार रुपये. हा
हां, तर तो माझा खर्च कमी झाला आणि पन्नास टक्के बचत होऊन मक्याला एवढी उंची आणि एवढं तेज नव्हतं, पानाची साईज अशी नव्हती.
बरोबर. पानांची रुंदी चांगली आहे आणि काळोखी आणि एक महिन्याच्या मक्याच्या मानाने उंची बद्दल तुम्ही समाधानी आहेत का?
हो, रुंदी पण जास्त आहे आणि काळोखी पण आहे, चमक जास्त आहे. उंची पण तुम्ही पाहू शकता. हो, आणि दुसरी गोष्ट रोग प्रतिकारक शक्ती जास्त आहे.
इकडे तुम्हाला रोगाला कमी बळी पडल्यासारखे वाटते.
हां, पलीकडे तिकडे त्या साईडला रोग जास्त आहे, जिथं वापरलं नाही तिथं, आणि ह्याच्यावरती वरती रोग कमी आहे.
हम्म बरोबर, रोग कमी आहे. शिवाय तुम्हाला इतर खतं जे आपण टाळले होते अठराशे चाळीस झिरो किंवा दहा सव्वीस सव्वीस खतं, ते टाळल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय का की बुवा त्या टाकले नाही ते तुमचा खर्च वाचलाय, अतिरिक्त खर्च वाचलाय?
हो, शंभर टक्के खर्च वाचला ना माझा, पन्नास टक्के खर्च कमी झाला.
पन्नास टक्के तुमचा खर्च कमी झालेला आहे.
हां, आणि मक्याची हाईट वाढली, तेज वाढलं.
मित्रांनो आपण मक्याची हाईट पण चांगली आहे आणि तेज पण चांगलं आहे. मित्रांनो डॉक्टर जी ग्रॅन्युअल हे एक परिपूर्ण बेसल डोससाठी तयार केलं गेलेलं खत आहे. त्याच्यामध्ये मायक्रोरायझा, ह्युमिक, त्याच्यानंतर प्रोटीन आणि सीवीड असे चार घटक आपण वापरलेले आहेत, जेणेकरून पिकाला वाढ, जोमदार वाढ, मुळांची चांगली वाढ दिसून येते.
भरत काका सांगतायत त्याप्रमाणे आपण पाहू शकता ह्या ह्या बाजूला ह्या काही साऱ्यांना वापरलेलं नव्हतं. ह्यांची उंची त्या मकेपेक्षा कमी आहे. इथे पाहू शकता इकडं रोगाचा अटॅक जास्त आहे. तुम्ही इकडची मका पाहू शकता, त्या मके एवढं तेज इकडच्या मक्याला नाहीये. मला सांगा काका, दुसरी गोष्ट, मायक्रोरायझा ही जी मित्रबुरशी आपण याच्यात वापरलेली, ह्याच्यामुळं जमीन भुसभुशीत होते आणि जमिनीमधल्या हानिकारक बुरशींचं पण अटॅक कमी होतो. मकेवरती तुम्हाला पिवळे डाग पडणे किंवा करपणे असा प्रकार जाणवला का?
अजिबात नाही.
म्हणजे
आणि उगवण क्षमता जास्त झाली हिची.
उगवण क्षमता सुद्धा जास्त झाली. तुम्ही इतर शेतकऱ्यांना बेसल डोसमध्ये वापरायचा सल्ला द्याल का?
शंभर टक्के.
मित्रांनो, डॉक्टर जी ग्रॅन्युअल हे एकरी चार किलो प्रमाण आहे आणि तुम्ही प्रत्येक पिकाला बेसल डोसमधून देऊ शकता. आणि बेसल डोसमध्ये आपण रेकमेंडेशन करताना डॉक्टर जी जर तुम्ही वापरणार असाल तर इतर कोणतंही खत न वापरता फक्त सिंगल सुपर फॉस्फेट पावडर स्वरूपातलं तुम्ही वापरलं तरी चालेल. सिंगल सुपर फॉस्फेटसुद्धा एकरी दोन बॅग वापरल्या आणि डॉक्टर जी ग्रॅन्युअल एकराला फक्त एक बॉटल वापरली तरी तो डोस परिपूर्ण होऊ शकतो तुमच्या बेसल डोसच्या.